न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील डी पॉल इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने सायकल रॅलीचे आयोजन करत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. विद्यालयाच्या प्रवेशद्वारावर बाबासाहेब दिघे, ॲडमिनिस्ट्रेटर फादर फ्रँको, मुख्याध्यापिका सिस्टर सेलिन यांनी शालेय ध्वज दाखवून रॅलीला सुरुवात केली. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. यानंतर पुढे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर रॅली पुढे शहीद भगतसिंग चौकात पोहोचली असता तेथे शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तेथे माजी नगरसेवक रवी अण्णा पाटील, माजी नगरसेवक दीपक चव्हाण यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. यानंतर पुढे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याच ठिकाणी अमर जवान स्मारक या ठिकाणी देखील अभिवादन करण्यात आले. शेवटी डीपॉल स्कूलच्या प्रांगणात रॅलीचा समारोप झाला. रॅली यशस्वीरित्या पार पाडण्यात father Franco, Ravindra Londhe sir, Sandeep Nibe sir, Ganesh Pawar, Vikas Waghmare यांनी परिश्रम घेतले. तसेच त्याच दिवशी आकाशनगर या ठिकाणी देखील प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी सुनील बोरगे मामा यांनी परिश्रम घेतले. याही फेरीमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. डीपॉल स्कूलच्या प्रांगणात सौ मंगल दुशिंग यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यासाठी अनुराधा कपिले, शीना कथूर, प्रतीक्षा साळवे यांनी परिश्रम घेतले.
Resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens justice, social, economic and political liberty of thought, expression, belief, faith and worship.
Writing on me. Happy Republic Day to all.
Good morning, ladies and gentlemen. Myself, Kavya Navnath Khopse.
And myself, Shraddha Manoj Honsawale
from Standard fifth B. Welcome you all as we gather to celebrate seventy-sixth Republic Day of our great nation.
As we stand united, let's take a moment to reflect on rich legacy that has shaped the India we know and love. So
Good morning, everyone. My name is Ruma Kure from Standard First B. Today is twenty-sixth January. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival of India.
आओगे कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, तो तुम बिन ये घर सूना सूना है.
थाम लो दिल को सब, ये जमीन चूम कर।
ऐ वतन ऐ वतन, जाने जा जाने मन, ये समा ये बहार।
दिलाय की police आम्हाला अरेस्ट करू शकत नाही आणि आपल्याला या कॉन्स्टिट्यूशन मधला आर्टिकल बावीस प्रोटेक्ट करतंय यापासून की police आपल्याला अरेस्ट करू शकत नाही. तर हे आर्टिकल आपल्याला protect protection against arrest and illegal detention. आता बघा, तुम्ही गाडी चालवता, विदाऊट लायसन, विदाऊट हेल्मेट तुम्ही गाडी चालवता. आता हे गाडी चालवणं, जे तुम्ही टीनेजर आहात, ते व्हॅलिड आहे का इनव्हॅलिड आहे? सांगा आता मला, इनव्हॅलिड आहे का व्हॅलिड आहे? ओके. तर कॉन्स्टिट्यूशन आपल्याला यापासून प्रोटेक्ट करतं, परंतु police तुम्हाला शिक्षा करू शकत नाही जर अरेस्ट केलं तर. मग ती शिक्षा कुणाला होते? आई वडिलांना होते.
Will you listen me?
I will not speak so much, but you have to listen me. Don't talk. Prosperous Republic Day to all. Let us wish each other happy Republic Day. Say it loudly. Today we gather to celebrate a momentous occasion of seventy-sixth Republic Day of India, marking seventy-six incredible years since our nation adopted its constitution. As we celebrate this Diamond Jubilee, we pay tribute to visionaries who drafted our constitution, laying the foundation for a sovereign democratic republic.
या सर्व कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी administrator father Franco, manager father Shijo, मुख्याध्यापिका सिस्टर सेलिन यांचे तसेच श्री रवी सर यांचे देखील अनमोल मार्गदर्शन लाभले. सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यासाठी कठोर परिश्रम घेतले.
The prize. Please come forward. Please come on the stage. And Kurale Veena to come forward and take the prize.
News super वनसाठी दीपक कदम, shrirampur.